जय मल्हार मित्रांनो, या जेवण करायला. जेवण करते बघा. हो का, कच्ची टोमॅटो कच्ची वांगी चिरून घेतलं बारीक, त्याच्यात मीठ तिखट तेल घातलं आणि चपातीसोबत भातासोबत खायचं बरं का. हो का, छान लागतं, टेस्ट भारी येतं. किती छान झालंय, मला तर खूप आवडतं. त्याच्यासोबत मेथी, कच्ची मेथी खायचं मस्तपैकी. सगळ्यांनी नवीन असाल तर सबस्क्राईब करा, चॅनलला सपोर्ट करा बरं का मित्रांनो. या जेवण करायला पुन्हा एकदा या म्हणून सांगते. छान लागतं बरं का कच्चे टोमॅटो, कच्ची वांगी आणि त्याच्यात तिखट मीठ आणि तेल घालायचं आणि कडक चपातीसोबत पण खायला टेस्ट भारी येतं बरं का. माझं थोडं तब्येत बिघडलं म्हणून असं खात आहे, तोंडाला थोडं चव येतं. मला तर खूप आवडतं असलं भाजी. कधी घरात भाजी संपलं ना असं बनवायचं. वांगे टोमॅटो बारीक चिरायचं, त्याच्यामध्ये तिखट मीठ तेल टाकून खायचं चपातीसोबत. कडक भाकरी कडक चपात्या असल्यासोबत.
तर आता भात घेते मी. तर बघा मित्रांनो, भात घेतलं, ह्याच्यामध्ये थोडं तेल टाकलं भातामध्ये आणि ह्याच्यासोबत खायचं कट कच्चं टोमॅटो, कच्चं वांगी, मस्त लागतं बरं का, तोंडाला एकदम चव येतं. मस्त. आत्ता केले भात गरम गरम. असलं भाजी कोणा कोणाला आवडतं, असं खायला कोण कोणाला आवडतं नक्की कमेंट करून सांगा बरं का. माझं जेवणाचं मजाक उडवू नका. पोळत आहे बाबा, पोळत आहे, पोळत आहे रे. मेथी.
काल आणलंय मेथी आणि उन्हामुळे सगळं मेथी हे झालंय, वाळल्यासारखं झालंय पाक. तर चला बाय, टेक केअर. नवीन असाल तर सबस्क्राईब चॅनल.